नमस्कार मंडळी, तर चला आज आपण करतोय हरभऱ्याची भाजी. जी हरभऱ्याची भाजी ही ओली ओलीच मी रानातून खुडून आणलेली आहे. अशी ओली भाजी देखील याची छान होते आणि जर आपल्याला ही उन्हामध्ये सुकवून वाळवून ठेवायचं तर त्याचा वाळल्यानंतर जो गरगटा होतो तो देखील छान होतो. आता या ओल्या भाजीची रेसिपी तुम्हाला मी सांगते आहे. चला तर लगेच करायला घेऊया. ही भाजी आपल्याला धुवायची नाही किंवा काही नाही, अशीच तयार करून घ्यायची आहे. फक्त जरा झटकून झाडून घ्यायची. आता त्यासाठी मी इथे लसणाच्या पाकळ्या आणि मसुरीची डाळ भिजवून ठेवलेली होती. लसणाच्या पाकळ्या सोललेल्या आहेत आणि मसुरीच्या डाळीऐवजी तुम्ही कोणतीही डाळ वापरू शकता, मटकीची, मुगाची, तुरीची अशा प्रकारे. लसूण घ्यायचा आहे आपल्याला, बत्त्यामध्ये चेचून घेऊया. जाडसरच असं चेचून घ्यायचं आहे. आता कढई ठेवलेली आहे तापायला, यामध्ये मी तेल टाकून घेते. जो चेचलेला लसूण आहे तो घालून घेते इथे. हिरव्या मिरच्या देखील तुम्ही वापरू शकता. लसूण थोडा परतून घ्यायचा. एक चमचा तिखट टाकून घेते आणि 2 चमचे शेंगदाण्याचं कूट टाकून घेते. जाडसर असं शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे. आता हे सर्व परतून घेऊया आपण. आणि ही जी डाळ भिजवलेली आहे ती टाकून घेऊ. आता यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं. पाणी घातलं की मग यामध्ये आपल्याला भाजी शिजायला घालायची आहे. अगदी सुकी भाजी बनवण्यासाठी थोडंच पाणी वापरायचं आहे. पाण्याला उकळी आली, यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतले.
आता भाजी घालून घेऊया आपण. ही सर्व भाजी करणार आहे आपण. ही शिजून थोडीशीच होते. मी अशा हाताने दाबून घालत आहे. भाजी नंतर शिजून खाली जाणार आहे. रानातून आणलेली ताजी ताजी भाजी करून आपल्या स्वतःच्या रानातून आणलेली भाजी खरंच खूप छान लागते. मस्त अशी रेसिपी आहे हरभऱ्याच्या भाजीची. पण जोपर्यंत ह्याला घाटे लागत नाही तोपर्यंतच ही अशी कवळी कवळी वरची 3 पानं खुडून घेऊन ही भाजी अशा पद्धतीने केली जाते, खाल्ली जाते. खूप छान अशी टेस्ट लागते याची.
आता थोडा वेळ परतून घेतली की आपली ही भाजी तयार होणार आहे. यामध्ये वरून अजिबात पाणी वगैरे नाही घालायचं. जे आपण मगाशी जेवढं पाणी घातलं फोडणीला तेवढ्याच पाण्यामध्ये ही शिजून जाते. अगदी कवळी लुसलुशीत भाजी असते ही, लगेच शिजते. तुम्ही यामध्ये मटकीची डाळ देखील घालू शकता, तीही भाजी खूप छान लागते. इथं मी मसुराची डाळ वापरली. छान असं परतून घेऊन एक ते 2 मिनिटात ही भाजी लगेच शिजून मोकळी होते आपली. आणि भाकरीसोबत खायला अप्रतिम लागते, खूप छान लागते चवीला. चला तर मग हा हरभऱ्याच्या भाजीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा आणि नवीन असाल तर माझ्या Cooking with Bhagyashri या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत आणि एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.